हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री, तुमचं माझ्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आता इथं झालेले आहे संध्याकाळ. तर मी इथं उठलेली आहे, चहा वगैरे बनवला. त्याच्यानंतर पिलूच्या क्लासचा टाईम झाला. तर पिलूला सांगितलं चल आवर म्हटलं, क्लासला जातो. म्हणतो नको नको. दरवेळेसच असं असं करत राहतो तो. मग मी त्याला इथं म्हणत ड्रेस चेंज करून जा, तर तो लगेच काढायला लागला. मला थांब, मला म्हणे मम्मी तू भांग पाडती एक ड्रेस काढल्याबरोबर तर भांग तुला पाडावं लागेल, मोडून जाईल हा भांग असं. तुम्ही बघू शकता आणि ड्रेस वगैरे चेंज करत आहे. तर तुम्ही त्याला क्लासला पाठवत आहे. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघत जा आणि मगच कमेंट करत जा, ठीक आहे. अंदाजे कमेंट नका करू, ठीक आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा आणि हीच एक अपेक्षा आहे की तुम्ही मला समजून घेसाल, ठीक आहे.
टीव्हीवर बघ, अरे ते फाउंडेशन आहे हे, ते टीव्हीवर डब्बा आहे पाय. उशीर आण इकडं.
पकड पकड पकड. काय खातात?
मी का झोप घाल बसली की?
अरे मारते का पावडर लावतीये?
मारू कशाला तुला? तुला ते मी मारत नाही, तू विचार कर, मम्मी मारत नाही म्हणून. आम्ही तुला सारखं तो दपादप मार खायचो ना ना बाहेर उडी अशी धोबीवानी आपटायची फटाफट. तू ना लहानपणी ठेवू का तुला नेऊन?
हा.
नक्की मार खायला का? टिक्का आण बाई, टिक्का आण बाई. माझा बबडा, तुझे भाऊ ग. चांगलं वाटतं नाही हे लावल्यावर?
आता हे तर वासरे चांगलं तर काय याच्यात का काय?
चंदन पावडर.
चंदन पावडर.
मस्त असे तेच बाई. आता आवर पटकन, स्कूलची बॅग घेऊन जाय.
म्हणजे ही वाली स्कूलची
जाय, आवर लवकर आवर.
तू पण चाल.
नाही बाबा, मी नाही.
चालावं लागेल.
नाही रे बाबा मला.
मीच नाही जाणार.
आवर पटकन.
मीच नाही जाणार, चल.
शरण तू गुड.
मामा यार, मामा व्हिडिओ नको बनवू.
स्कूलला चाललं बघ आमच्या बबड्या. बाय बच्चा.
अ, तू चाल.
नाही ग मा भाऊ, माझा पाय दुखू राहिला, माझा पायाला ना चीर पडली ना रे.
हा, मामा, पुढं बघ. मामा, ट्युशनला नाहीये.
ट्युशनला नाही आहे, ते काहीतरी फेकतंय खिडकीत.
काय?
गोळीत काय टाकू राहिली ती.
लहान पोरगं आहे.
बाय बबडा, जा जा लवकर बाय.
चाल ना.
बाय. ऐ.
तर आता इथे पिल्लू गेलेला आहे स्कूलमध्ये. तर आता चला, मी करते झाडझूड. 6:45 झालेले, तुम्ही बघू शकता व्हिडिओत. 5:45 वाजलेले. बेड अस्ताव्यस्त झाला आहे, हे सर्व आवरायचं आहे मला. आणि आपल्या व्हिडिओंना सपोर्ट करा, लाईक करा. व्हिडिओंना सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा.
तर माझे इथं झाडझूड झालेली होती, तर म्हटलं आपण शेंगा वगैरे कोडू. तर आमच्या इथं लाईट गेलेली होती, तर म्हटलं आता बसून बसून काय करणार आहे, अंधारात तर घरात काही कळत नाही, लाईट लागल्याशिवाय किचनमध्ये काम नाही करता येत. तर मी इथं किचनमध्ये गेले, थोडे डाळिंब उघडून ठेवलेले होते, तर म्हटलं त्याचे दाणे वगैरे काढून ठेवते, म्हणजे जेणेकरून पिल्लू आल्यावरती खाऊन घेईल. तर आता तुम्ही ते बघू शकता, मी जे डाळिंबाचे दाणे आहे ते काढून घेत आहे सर्वात आधी, आणि पिल्लू आल्यावर त्याला खायला कामी येईल. आणि नंतर बाजूला ना गवारच्या शेंगा पण ठेवलेल्या आहे, कारण की मला डाळिंब वगैरे सोलून ठेवलेले, फोडून ठेवलेले, तर पोरांना कसं काढून दिलं तरच ते खातील ना. तर तुम्ही बघू शकता आमच्या इथे लाईट गेलेली आहे. तुमच्याकडे पण अशी लाईट जाते का? आणि आज ना 4 ते 5 टाईम एवढी लाईट गेली, अजून आता किती जाते काय माहिती. सारखं ये ये जाय जाय ये ये जाय जाय चालू आहे. तर मी त्याच्यातून एक एक दोन दोन दाणे खात होते. आणि आज ना माझं तोंड पण आलेलं आहे, टाळूला ना असे बारीक बारीक फोड आलेली, एवढं तिखट लागत आहे, एवढं एवढं बापरे, बघायचंच काम नाही. तर इथे माझे डाळिंबाचे दाणे वगैरे सोलून झालेले आहे. आता मिस्टरांनी आणलेले तर गवाराच्या शेंगा. तर म्हटलं चला आता काय करावं अंधाराचं एवढं बसून, तर म्हटलं चला बसल्या बसल्या शेंगा तरी कुडून होईल म्हटलं आपल्या. तुम्ही बघू शकता इथं ना या म्हणजे इकडे आम्ही आलो ना, म्हणजे मी इथे आल्यावर फर्स्ट टाईम गवार खाल्ली. आणि नाशिकला खात होतो ना तिकडं नुसती निब्बर अशी जाड गवार भेटायची, तर ते खायची इच्छा नाही व्हायची. पण आता ही जी गवार आहे एकदम कोवळी आहे आणि सोलायला पण छान वाटते आणि भाजी खायला पण मस्त लागते. तर मग मी मस्त आवडीने गवारची भाजी कुडत आहे, तुम्ही बघू शकता. मला ते थोड्या वेळानं बनवायची पण आहे, बघू आत्ता बनवता येते का. आणि आज याच्या मग लाईट वगैरे यायचं वाट बघितली, लाईट तर काही आली नाही. पण मी शेवटी फायनली संध्याकाळी पिठलं टाकलं. आणि आमच्या इथे पाहुणे पण येणार होते, पण त्यांचा मध्येच कॉल आला की मग मी म्हटलं चला आता बघू काय होतं. मग मी असं म्हटलं, मग ते आल्यावर मला खूप असं करमायचंच नाही, एकदम अस्वस्थ, कामच नाही करावं वाटायचं. मग मिस्टर आले, मला म्हणते का रे काय झालं? म्हटलं काही नाही. मग नंतर एक फोन आला की म्हणे पाहुणे येत आहे. म्हटलं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, येऊ द्या म्हटलं. मग म्हटलं ठीक आहे, स्वयंपाक वाढावं लागेल. मग नंतर परत पाहुण्यांचा कॅन्सल झाला. मग सकाळच्या काही चपात्या होत्या, आम्ही पिठलं गरम गरम पिठलं केलं आणि सकाळच्या चपात्या खाऊन घेतल्या. आणि मिस्टरांना खायचा होता भात, तर मला म्हणे आता नको करू, आता आपण चपात्या आणि पिठलं खाऊन घेऊ म्हणे, आणि सकाळी भात बनव म्हणे माझ्यासाठी. तर मी त्यांच्यासाठी भात बनवणार आहे. आणि आता तुम्ही इथं बघू शकता लाईट आलेली आहे. परत 2 ते 3 मिनटात परत चालले जाईल लाईट. मला इथं काहीतरी थोडंसं काम होतं, तर मी लाईट चालू असतानाच फोन काढून घेतला होता, म्हणून तुम्हाला काही कळणार नाही लाईट आली का गेली. पण व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि उद्या सकाळचा ब्लॉग बघायला विसरू नका की मी नेमकं काय केलं आहे त्यांच्यासाठी. ओके, कोणाकोणाला माझे ब्लॉग आवडतात नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, मग मला पण कळेल ना असं. ठीक आहे. तर हॅलो फ्रेंड, तुम्ही बघू शकता मी आता इथं ठेवलेलं आहे तापून दूध. केव्हाच तापवलं आहे ते, पण थोडंसं गरम आहे ना म्हणून थंड व्हायला ठेवलं. तर मी हे इथं सर्व प्रकारे किचनवर हे करून घेतलेलं आहे. इथं किचन साफ केलं आहे, थोडंसं एक भांडे ना थोडे कडक आहे तर ते भिजायला ठेवलं आहे मी, तुम्ही बघू शकता. दुधावर काहीतरी झाकते मी. तुम्ही आपलं लोणचं बघू शकता.
दुसरी पासून.
बंद झाली.